दादा जय महाराष्ट्र.
जय महाराज बेटा, जय महाराज. कसं झालं ऑपरेशन?
छान झालं मग दादा, एकदम तुमच्या कृपेने.
चांगलं झालं ना?
हो दादा, तुम्ही देवासारखे धावून आले आणि मदत केली हो.
अरे नाही माय नाही, काय विषय, तू वाचला पाहिजे रे. बाकी दुसरं काय होतं त्या दिवशी बघितलं तर बघितल्या जाईनं गेलं तुझ्याकडे.
नाही नाही, तुमचा आशीर्वाद होता म्हणून झालं हो. तुमचा आशीर्वाद होता म्हणून झालं.
नाही नाही, आता चांगलं आहे. नाही नाही, जेवण वगैरे कमी.
एकदम तब्येत चांगली आहे, चांगली एकदम एकदम व्यवस्थित आहे तुमच्या आशीर्वाद.
वा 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 वा. आणि आईनं किडनी दिली आईची?
फक्त आता ते आईची एकदम, ती पण एकदम चांगली आहे, तिचा डिस्चार्ज मिळाला.
बर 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 बर,
हां, फक्त आता ते ना हॉस्पिटलचं 7.5 लाख रुपये बिल राहिले. एकदा तेवढी जर का आणखी 2-3 लाखाची मदत झाली तर एकदा बोलून पाहिजे तर तुमच्या कृपेत.
चालतंय माय, लगेच मी दुसरं एक पत्र तयार करतो आणि वाढीव निधी द्या म्हणून लगेच सांगतो साहेबाकडे.
हो हो, चालते चालते, धन्यवाद साहेब.
काय नावानं होतं पत्र ते?
ते मुख्यमंत्री साहेब गणेश लिंबाराव ढाले.
नाही, कोणाच्या, तुझं नाव सांग ना मला.
गणेश लिंबाराव ढाले
आपण प्रतीक्षा करा
रुग्ण.
गणेश ना?
किंवा
हां, अर्जदार माझी आई सरस्वती लिंबाराव ढाले.
आपने.
हा,
अर्जदार सरस्वती लिंबाराव ढाले म्हणून.
सरस्वती लिंबाराव ढाले का?
हां, अर्जदार.
सावतकरजी, ते नाही का ढालेच्या मुलाला आपण आता मदत केली पैशाची त्या मुख्यमंत्री सहायता निधीतून, तर त्याच्यामध्ये आपण आता जे काही मदत दिली पण त्याच्यामध्ये 3-3.5 लाख रुपये जास्त लागायले त्याला.
सर. हो.
त्याच्या किडनी हे केली, त्याच्या आईने किडनी दिली त्याला.
बरं. हां.
हा, तर आता आपल्याला दुसरं एक पत्र हे करून आपल्याला साहेबाचे रिमार्क इन्व्हेस्टमेंट घेऊन त्याला वाढीव द्यायला लागेल आपल्याला पैसे.
हां हां. हां. हो, वाढून त्याचा एक अर्ज घ्या साहेब फक्त, की मला एवढे एवढे पैसे मिळाले या या तारखेला आणि डॉक्टरांची एवढे एवढे हे आहे खर्च आहे, तर मला माझी परिस्थिती नाही, मला वाढीव मदत मिळावी म्हणून एक त्यांचा एक अर्ज घ्या, त्या आपल्या पत्रासोबत लावून ते हे करता येतं.
हा हा, ओके ओके, जा.
चालेल. हो.
100%.
गणेश,
हां बोला ना साहेब.
ऐकलं ना?
हो, ऐकलं ऐकलं, मी करतो तसं.
हा एक अर्ज दे तुझा माझ्याकडे. मी उद्या आता मुंबईला 27ला चाललो, त्यावेळेस ते पुन्हा पुटअप करून त्याला जे काही जास्तीत जास्त मदत त्याच्यावर आकडा टाकून घेतो साहेबाच्या हाताने.
हो चालेल. हो हो, चालेल साहेब, धन्यवाद.
चल बेटा, ओके,
धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.